तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं nanded मध्ये आगमन झालेलं आहे. राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी रेल्वे स्थानकावर मनसे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. काही वेळातच राज ठाकरे nanded येथील सचखंड गुरुद्वारात जाणार आहेत आणि त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होणार आहे. सायंकाळी राज ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात ते पहिली जाहीर सभा nanded मध्ये घेत आहेत.
प्रमुख राज ठाकरे यांची आज nanded शहरामध्ये सभा होत आहे. आपण बघू शकता की nanded शहरातल्या नवा मोंढा परिसरामध्ये असलेल्या मैदानावरती ही सभा होत आहे आणि त्यांचीही या ठिकाणी सभा होत आहे. ही सभा कशी होणार आहे, सभेला कसा प्रतिसाद असणार आहे आणि कुठले नेते उपस्थित असणार आहेत या संदर्भातली आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अभिजित पानसे आत्ता आपल्या बरोबर आहेत. अभिजित पानसे स्वतः मुंबईवरून या सभेसाठी nanded शहरामध्ये दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. सर, काय सांगाल तुम्ही, आज nanded मध्ये पहिली सभा होत आहे, काय भूमिका आहे मनसेची?
मनसेची भूमिका सन्माननीय राजसाहेबांनी स्पष्ट गुढीपाडव्यालाच केलेली आहे की ही सभा ही modi शाह यांच्या विरोधात या देशाने मतदान करावं याकरता संपूर्ण महाराष्ट्रभर सन्माननीय राजसाहेब सभा घेत आहेत. आणि त्याची पहिली सुरुवात म्हणजे मुंबईला गुढीपाडव्यानंतर झाली तर पहिली सुरुवात ही nanded मध्ये होती आहे आज.
ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये कधी काळी राजसाहेबांनी रान उठवलं होतं, आज त्यांच्यासाठी सभा होत आहेत, काय सांगा?
नाही नाही, हे अगदीच चुकीचं विधान आहे. आम्ही कोणासाठी ही सभा घेत नाहीये. ही काँग्रेसची सभा नाही, काँग्रेसकरता सभा नाही, कुठल्याही दुसऱ्या पक्षाकरता नाही. केवळ या देशात मोदींनी जो गेले 5 वर्ष या देशाला फसवलेलं आहे त्याच्या विरोधात राजसाहेब भूमिका मांडतायत. आणि गुढीपाडव्याला जर बघितलं असेल तर नुसतं बोलून नाही तर संपूर्णपणे याचं प्रेझेंटेशन दाखवून म्हणजे पुराव्यानिशी आपण असं म्हणू साहेब बोलतात. त्यामुळे मला असं वाटतं की ही काही कुठल्या
जी दृश्य आपण पाहतोय ते गुरुद्वारामध्ये राज ठाकरे आता दर्शनासाठी गेलेले आहेत. nanded मध्ये राज ठाकरे देवगिरी एक्सप्रेसने दाखल झालेले आहेत. अनेक मनसैनिकांनी त्यांना त्यांच्या स्वागतासाठी स्टेशनवर गर्दी देखील केली होती आणि त्यानंतर आता राज ठाकरे गुरुद्वारामध्ये दर्शनासाठी जात आहेत. यानंतर राज ठाकरे संध्याकाळी जाहीर सभा घेणार आहेत. पण जी दृश्य आपण पाहतोय ती गुरुद्वारा बाहेरची दृश्य आहेत. सगळ्यात आधी TV9 वर ही दृश्य राज ठाकरे यांची. nanded मध्ये राज ठाकरे दाखल झालेले आहेत. अशोक चव्हाण यांच्या सभेसाठी राज ठाकरे nanded मध्ये दाखल झालेले आहेत आणि सुरुवातीलाच गुरुद्वारामध्ये जाऊन दर्शन घेऊन ते पुढच्या सभेच्या तयारीला सुरुवात करणार आहेत. सगळ्यात आधी दृश्य TV9 वर nanded मधली राज ठाकरे हे सध्या nanded मध्ये दाखल झालेले आहेत. गुरुद्वारामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे.
सध्याची ही ताजी दृश्य आहेत. राज ठाकरे देवगिरी एक्सप्रेसने nandedमध्ये दाखल झाले. मनसैनिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं आणि त्यानंतर आता गुरुद्वारामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. कशा प्रकारे गुरुद्वारामधली ही दृश्य आपण पाहतोय सगळ्यात आधी TV9 वर. आणि यानंतर राज ठाकरे हे संध्याकाळच्या जाहीर सभेची तयारी करणार आहेत. आज राज ठाकरे यांची nandedमध्ये अशोक चव्हाण यांसाठी जाहीर सभा आहे. आता राज ठाकरे यांची तोफ कशा प्रकारे धडाडते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पण सध्या ते गुरुद्वारामध्ये आहेत त्यावेळची ही दृश्य nandedमधली ही दृश्य आपण पाहतोय. सध्याची ही लाईव्ह दृश्य आहेत. nandedमधून सगळ्यात आधी TV9 वर राज ठाकरे यांनी गुरुद्वारामध्ये जाऊन देवाचा आशीर्वाद घेऊन आता पुढच्या सभेच्या तयारीला ते सुरुवात करणार आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.